नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप स्वागत. रसिको, मराठीत आता खूप छान सिनेमे येत आहेत आणि नवीन वर्षाची सुरुवात अतिशय सुंदर अशा सिनेमानी होती आहे. मी म्हणेन फर्स्ट क्लास अशी सुरुवात होती आहे नवीन वर्षाची.
करेक्ट करेक्ट
तर तुमच्या तिघांचं खूप स्वागत. तुम्ही तिघांनाही ओळखलं असेल, खूप छान काम करताय, गोड काम करताय. आता फर्स्ट क्लास दाभाडे या चित्रपटाच्या निमित्ताने आपण भेटतोय आणि तो हिंदी जो मोठा ब्रँड आहे टी सिरीज, तोच आज या गप्पा मारतोय. फार छान गोड अशी ही फिल्म आम्हाला आत्ता वाटते आणि ती असणारच आहे. तर तुझ्यापासूनच सुरुवात करतो की ॲक्च्युली खरं आज मान त्यांचा आहे, कारण त्यांच्या खरं तर तेव्हा आपण त्यांच्याकडे जाऊ आणि तुला तो मान देऊया राजश्री, मला
करेक्ट. हळदीचा, त्यांच्या हळदीला जमलोय आपण.
काय नाचून नाचून आमची मान मोडली आहे, यांच्यापासून सुरुवात करा.
वाटतं. <laughs> तुम्ही दोघंही खूप गोड दिसताय. सर्वप्रथम काय सांगशील आज?
खूप खूप छान वाटतंय. आम्ही शूट करताना आमची आमची हळद तर केलीच होती, पण आज सगळ्या मीडिया टीम बरोबर हळद साजरी करताना खूप मजा आली. त्यामुळे आम्ही तुम्हाला हळद लावली, तुम्ही आम्हाला हळद लावली, त्यामुळे एक मस्त जल्लोष झालाय. त्याचा खूप आनंद आहे आणि आनंद द्विगुणित झाला आमचा सगळ्यांचाच.
वा वा वा,
मोजक्या शब्दात सांगितलं बघ.
असंच आहे राजसी. <laughs> अ, खूप धमाल आली. काय आहे, सिनेमाच्या प्रमोशनसाठी नवनवीन आयडियाज दरवेळेस आपण राबवत असतो, पण नेहमी असं वाटतं की सगळे आपले लाडके अ, मीडियामधली सगळे मित्रमंडळी दरवेळेस येतात, तेही सिनेमा प्रमोट करायला एवढी मदत करतात, रादर त्यांच्या मार्फतच आपण लोकांपर्यंत पोचत असतो. तर असं वाटतं कधी कधी की त्यांच्याबरोबर हे क्षण आपण एन्जॉय करावे. दरवेळेस आपलं असं नुसतं काम केलं, सिनेमाचं प्रमोशन केलं, आमचा सिनेमा बघा, आमचा सिनेमा बघा असं म्हणायला बोर होतं. तर आज तुमच्या सगळ्यांबरोबर आम्ही इथे हळद खेळलो, याची जास्त गंमत आली खरं तर.
बरोबर. आणि आत्तापर्यंत लग्न समारंभ सेलिब्रेट करणं ह्याचा कॉपीराईट फक्त बडजात्या फॅमिलीकडे होता. मराठीमध्ये थोडे थोडे बनत होते, पण तुम्ही आता खूप चांगला एकदम इनिशिएटिव्ह घेतलाय, तर छान वाटतंय मला हे सगळं.
नाही, आम्हालाही आवडते. काय आहे ना, हे हे सगळं तुमच्या म्हणजे सगळ्या मीडियाबरोबर करण्यामागचं कारण हे आहे की फर्स्ट क्लास दाभाडे या सिनेमाचं कुठलंच प्रमोशन फॉर्मल होणार नाही आहे अजिबात.
हम्म. हम्म.
असं जे ठरल्या पद्धतीचं प्रमोशन असतं ना, तसं अजिबात होणार नाही, कारण लग्न कुठलंही फॉर्मल होत नाही.
बर. हम्म. हम्म. हम्म.
त्यात सगळे एकत्र येतात, एकत्र येऊन ते लग्न घडतं.
हम्म.
त्यामुळे आमच्या सिनेमाचं टायटलच्या वरची लाईनसुद्धा हीच आहे, आता एकत्र यावंच लागतंय.
हम्म. हम्म. हम्म.
तर आपल्याला फर्स्ट क्लास दाभाडे या सिनेमासाठी मीडियाला, आम्हाला, तुम्हाला सगळ्यांना एकत्र यावंच लागतंय, कारण हे लग्न दणक्यात घडलं पाहिजे.
अगदी. आणि मी राजश्री तुला हा प्रश्न विचारेन, कारण हे दोघं तर भारीच आहेत गेल्या चार पाच वर्षात.
नाही, तिला वाटतंय का हे विचारा, तिला वाटतंय का?
पण तिला वाटतंय का असं? मंदार सर, तिला विचारा, तिला वाटतंय का असं?
हो यो,
नक्की एवढंच,
एवढंच उत्तर दिलं.
मी ह्याच्या प्रश्नाला उत्तर दिलं, तुमचा प्रश्न पूर्ण होऊ दे मग आपण.
त्याच्या पलीकडे काही नाही. माझा प्रश्न असा आहे की हे दोघं भारी आहे ते गेल्या तीन चार वर्षात आपल्याला माहितीच आहे, पण त्याच्याही पुढ त्याच्या आधीची जी एक जनरेशन आहे, निवेदिता ताई आहे, राजन भिसे आहेत, त्यांनी एक काळ गाजवलेला आहे. त्यामुळे दोन जनरेशनचे आता हाय तुमच्याच बरोबर आहेत. किती तुला म्हणजे ह्या दोघांनी, त्यांनी तर तुला खूप छान सांभाळून घेतलं असेल, पण ह्या दोघांचं मला जरा शंका वाटते.
हा, झालं का आता?
त्या
खरं खरं उत्तर दे.
त्यांची त्यांची खासियत ही आहे की ते जेव्हा मजा मस्तीच्या मूडमध्ये असतात तेव्हा ते खूप टर ओढवतात,
उडवतातच.
हा, तर उडवतात.
अगदी अगदी प्रचंड, पण टर उडवतात. पण जी कामाची वेळ असते तेव्हा जो सपोर्ट हवा असतो किंवा एक जे कलाकार म्हणून जी केमिस्ट्री लागते त्यात ते तोड आहेत आणि ते बाप आहेत, त्यामुळे thank you.
थांब थांब, बाप नाही आम्हाला, मुलं नाहीत अजून.
<laughs>
पण थांब, ते
आम्ही बाप वगैरे.
ते खूप ते खूप सपोर्टिव्ह आहेत, खूप सांभाळून घेणारे आणि खूप खूप समजून घेणारे आहेत.
चांगलं बोलली का काही?
हो हो.
कारण ही सगळी जी मजा मस्ती तुम्ही बघताय त्यात तुम्हाला असं जराही जाणवलं नसेल की काही डिफरन्स आहे किंवा कोणीतरी सिनियॉरिटी आणि ज्युनियर असं काही ठेवून अंतर ठेवून वागताय, असं अजिबात वाटलं नसेल आणि तसंच काम करतानाही होतं.
हो ना अमे, तू जरा सांग, हे काय म्हटलेलं पटलं तुला?
नाही, मला तर वाटलं होतं तिने अजून कौतुक करावं आमचं, तसं तर काही तिने केलेलं नाही आहे.
बर
पण मला असं वाटतं की मजा मस्ती सगळी चालू असते, पण इव्हेंच्युअली सगळ्यांचा हेतू हाच असतो की तो सिनेमा चांगला व्हायला पाहिजे, तो सिनेमा बघताना प्रेक्षकांना तेवढीच मजा यायला पाहिजे, त्यांची तेवढी करमणूक व्हायला पाहिजे. तर बाकी आम्ही खरंच शूटिंग संपल्यावर खरं खूप टाइमपास करायचो सगळे, कारण ह्याचाही आनंद होता. जसं आमच्या सिनेमाची लाईन आहे की आता एकत्र यावंच लागतंय, तर आम्ही सगळे एकत्र येऊन काम करतो याचा आनंद होता. पण सगळ्यांचं मेन मी असं म्हणेन की हाच हेतू होता की सिनेमा मस्त व्हायला पाहिजे आणि तो मस्त झाला याचा जास्त आनंद आहे.
बरोबर. आणि तुम्ही मंचरला खूप धमाल केली आम्ही असं ऐकलं.
अरे अरे
आता तुम्ही सांगता जे अगदी जेवणाचं जेवणा खाण्याची पूर्ण रेलचेल होती. तू तुमच्या तुमची जी ज आत्ताची सगळी जनरेशन आहे, तुमच्या आवडीचे खूप चांगले पदार्थही तिथं होते. थोडंच सांगा काय काय तुम्ही एन्जॉय केलं तिथलं.
काय ना, एक हेक्टिक अशा सिटी आयुष्यातनं बाहेर पडून जेव्हा आपण खरंच गावी जातो ना आपल्या, तेव्हा तुम्हाला रिअलाईज होतं की तुम्ही इतकी वर्ष काय काय मिस केलेलं आहे.
हम्म हम्म बर बर हम्म
तुम्ही ती शांतता मिस केलेली आहे, तुम्ही आपुलकी थोड्याफार प्रमाणात मिस केलेली आहे आणि तुम्ही असं मायेनं केलेलं जेवणसुद्धा मिस केलेलं आहे, जे ना गावामधल्या रेस्टॉरंटमध्ये किंवा गावामधल्या छोट्याशा अगदी ढाब्यामध्ये सुद्धा म्हणा ते फार दणदणीत मिळतं.
हम्म बर हम्म हम्म
तर हेमंत आम्हाला त्यांच्या गावी घेऊन गेला होता आणि त्याच्या गावामध्ये काय माहिती जे प्रेम मिळालंय आम्हाला शूटिंग करताना सगळीकडे प्रत्येक लोकेशनला, ते निराळच होतं.
हम्म हम्म बर बर
मग हेमंतच्या फार्म हाऊसवर सुद्धा आम्ही शूट केलं, तर तिथे त्याच्या आईच्या हातच्या मासवड्या खाल्ल्या आम्ही.
ओके. वा.
चिकन मटणाचे बेत तर झालेच सगळीकडे, पण जे जेवलोय आम्ही, अरे अरे त्याला काही अर्थच नाही आहे.
बर हम्म ते कमाल. ओके.
म्हणजे काही वेळ मुंबईत परत नको यायला असं वाटलं होतं, इतकं कमाल जेवलोय आम्ही.
बर. आम्ही
मला हायलाईट होता माझा त्या भागात मासवडी अप्रतिम मिळते आणि वेगवेगळ्या प्रकारची मासवडी खाल्ली. हेमंत ढोमेच्या आईने स्वतःच्या हातानं मासवडी बनवली आणि आम्हाला वाढली पार भाकरी कुस्करून वगैरे, तो माझ्यासाठी हायलाईट होता. ती मासवडी मी मिस करतोय आणि हेमंतला सांगितलंय सिनेमा आपला रिलीज होईल, सिनेमा हिट होईल, त्यानंतर पुन्हा एकदा गावी जाऊन मासवडी खायची.
हो, इन- मला मम पण तरी पण असं इंद्राय मम्मलाच मम, पण असं इंद्रायणी भात, रोज भाकरी, असं सगळं हे एकतर मागवायचे, पण छान छान आमचं केटरिंग खूप अप्रतिम होतं, त्यामुळे जेवणाची लयलूट होती, त्यामुळे खूप खूपच मज्जा आली.
अगदी खूप छान. तर रसिको, लयलूट यांनी केलेलीच आहे.
द्विगुणित लय लूट
रसिको, अशा छान गप्पा आपल्या ह्या तिघांशी झालेल्या आहेत. या तिघांनी मस्त चोपून बॅटिंग केली असणार आहे स्क्रीनवर, हे दिसतंच आहे. तर आम्ही हा चित्रपट बघतो आणि तो किती फर्स्ट क्लास झाला ते आपण रिलीज झाल्यानंतर पुन्हा गप्पा मारू. धन्यवाद, धन्यवाद.
शंभर टक्के गप्पा मारू. Thank you.